आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
शंभर,
शंभर एकशे पन्नास रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव, दोनशे, दोनशे एक, दोन दहा, दोनशे अकरा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा रुपये.
एकावन्न, नव्वद, दोनशे, दहा, अकरा, पंधरा, अरे
अरे एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, एकशे सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याऐंशी रुपये.
पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, ये तोड
पाय खालचे त्याच्या. एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये मांडा. एकशे पंच्याण्णव, शहाण्णव, दोनशे रुपये, एक रुपये, दोन रुपये,
दोनशे
तीन, पाच, दहा, बारा, चौदा, हा
दोनशे तीन, चार, पाच रुपये, सहा रुपये, दोनशे दहा, अकरा, दोनशे बारा, तेरा रुपये, चौदा, पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, डबल एस
तेव्हा
रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकशे पन्नास, पंचावन्न, साठ, एकशे एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, एकशे सहासष्ट, अडुसष्ट, सत्तर,
पन्नास सहासष्ट
एकाहत्तर,
एकाहत्तर
एकशे एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, एकशे शहात्तर, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी, एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, पंच्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, एकशे बत्तीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, यस रुपये,
त्र्याहत्तर, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, दोनशे आले याचे. मान शेटला तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये का झाला. हा पंधरा,
एकशे पंधरा, वीस रुपये, एकशे एकवीस, बावीस, पंचवीस, एकशे पंचवीस, सव्वीस, तीस, बत्तीस, बत्तीस, चौतीस, पस्तीस रुपये.
एकवीस,
खंडोबा
हलकं भारी फुटतं रे खंडू, आता ही भारी फुटली.
एक दोन वरचे बोल
ओवनी उधर
जाल सर जाल सर जाल अल्ला लक्षात आलं वाटतं काय नाही.
चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, काय करू, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, एकशे त्रेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, चालतंय का?
नसेल कुठे
एकशे पंचेचाळीस रुपये, यस ओ फुले. शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये,
थोडा
पन्नास.
एकशे चाळीस पन्नास रुपये, एकावन्न पंचावन्न साठ पासष्ट पासष्ट रुपये,
आठ. काय नाव आहे रे?
संतोष फुलसुंदर आहेत ते आपले ये इकडे.
सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, एकशे शहात्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे
एकाहत्तर, शहात्तर, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद,
करा नव्वद.
नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये डबल एस.
एक्क्याण्णव, हा,
शंभर रुपये, शंभर एकशे पाच दहा पंधरा वीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस एकतीस रुपये, एकशे बत्तीस पस्तीस रुपये, एकशे चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे शेहेचाळीस रुपये, एकशे शेहेचाळीस रुपये,
बरोबर, चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, करा एकावन्न, चल,
एकशे एकावन्न रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी नव्वद रुपये, नव्वद एक्क्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक रुपया, दोनशे एक रुपया डबल एस.
सत्तर, नव्वद, पंच्याण्णव, दोनशे एक,
शंभर एकशे दहा वीस तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन साठ एकसष्ट, एकशे बासष्ट त्रेसष्ट, एकशे चौसष्ट पासष्ट, एकशे पासष्ट रुपये यस.
चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, चौसष्ट, दहा,
शंभर रुपये, शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस, एकशे पन्नास एकावन्न, एकशे बावन्न पंचावन्न, एकशे छप्पन अठ्ठावन्न साठ रुपये, एकशे एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, एकशे सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर, एकशे ऐंशी एक्क्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये एस ओ व्ही.
दहा, पन्नास, बावन्न, छप्पन, एकसष्ट, सत्तर, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव,
एक पाच दहा पंधरा वीस, एकशे एकवीस बावीस पंचवीस, एकशे सव्वीस अठ्ठावीस तीस, एकशे एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, एकशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकशे एकावन्न पंचावन्न साठ, एकशे एकसष्ट बासष्ट पासष्ट, एकशे पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये एस ओ व्ही.
एकवीस, सव्वीस, एकतीस, चाळीस, एकावन्न, एकसष्ट, चला सत्तर,
एकशे छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, एकशे साठ एकसष्ट
साठ करा साठ.
बासष्ट.
बासष्ट त्रेसष्ट पासष्ट रुपये,
आता का थोडंसं बाजूला काढू. सदुसष्ट,
एकशे सदुसष्ट अडुसष्ट रुपये, एकशे एकोणसत्तर सत्तर रुपये,
एकोणसत्तर.
एकाहत्तर,
एकशे एकाहत्तर बहात्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये,
त्र्याहत्तर, शहात्तर.
शहात्तर सत्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये,
व्यापारीच नाही मग कुणी.
एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये एस ओ व्ही.
एक्क्याऐंशी कर. हा.